सर्वोत्कृष्ट कृती आराखड्याबद्दल सोलापूर कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांना पुरस्काराने गौरवण्यात आलंय.
भारतीय कृषी अनुसंधान परिषद, नवी दिल्ली, भारत सरकार अंतर्गत कृषी तंत्रज्ञान वापर आणि संशोधन संस्था, पुणे यांनी महाराष्ट्र आणि गोवा या राज्यातील सर्व कृषी विज्ञान केंद्रांच्या प्रमुख शास्त्रज्ञांची वार्षिक कृती आराखडा दोन हजार एकोणीस वीस या कार्यशाळेचं आयोजन दिनांक पंधरा आणि सोळा मार्च या रोजी कृषी विज्ञान केंद्र, बारामती येथे करण्यात आलं होतं. यावेळी कृषी विज्ञान केंद्र सोलापूरच्या नाविन्यपूर्ण कृती आराखडा सादरीकरणास सर्वोत्कृष्ट सादरीकरणाचं प्रमाणपत्र देऊन डॉक्टर लालासाहेब तांबडे यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. हा सन्मान भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे माजी उपमहानिदेशक आणि विद्यमान संचालक, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे माननीय डॉक्टर किरण कोकाटे यांच्या हस्ते तथा doctor Lakhan Singh, doctor P G Ingole, D M Mankar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख डॉक्टर लालासाहेब तांबडे यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. या कार्यशाळेस दोन राज्यातील एकूण एकोणपन्नास कृषी विज्ञान केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व कृषी विज्ञान केंद्राच्या प्रमुखांनी आपापल्या वार्षिक कृती आराखड्याचं सादरीकरण मान्यवर तज्ज्ञांसमोर केलं. कृषी विज्ञान केंद्र सोलापूरच्या आराखड्याचं सादरीकरण केंद्राचे प्रमुख डॉक्टर तांबडे यांनी केलं. सोलापूरचं सादरीकरण हे अतिशय नाविन्यपूर्ण, शेतकरी भिमुख आणि प्रभावी असल्यामुळं हा पुरस्कार मिळाला, अशी माहिती डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी दिली. सोलापूरचा हा कृती आराखडा शेतकरी, शेतकरी महिला आणि ग्रामीण युवक यांची शेतीविषयक तांत्रिक गरज भागवणारा असून सुधारित शेती तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देणारा आहे. या सन्मानामुळे सर्व स्तरातून डॉक्टर लालासाहेब तांबडे आणि त्यांच्या चमूचं सर्वत्र कौतुक होत आहे.